संसदेच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन. संसदेचं कामकाज सुरळीत चालण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी सहकार्य करण्याचं सरकारचं आवाहन. जागतिक वारसा समितीच्या 46व्या बैठकीचं आज पंतप्रधानांच्या हस्ते होणार उद्घाटन. या बैठकीला 2000हून जास्त राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी राहणार उपस्थित. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात विचारमंथन करण्यासाठी पुण्यात भाजपाचं महाअधिवेशन. राज्यात भाजपाचं सरकार येतं त्यावेळी मराठा आरक्षण मिळतं, ज्येष्ठ नेते अमित शहा यांचं प्रतिपादन. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीचंच सरकार येणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. नीट परीक्षा गैरव्यवहार प्रकरणी मुख्य सूत्रधार शशिकांत पासवानसह 3 संशयितांना सीबीआयकडून अटक. उत्तराखंडमध्ये केदारनाथ यात्रेच्या पायी मार्गावर चिरबासाजवळ दरड कोसळल्यामुळे झालेल्या दुर्घटनेत महाराष्ट्रातल्या 3 भाविकांचा जागीच मृत्यू, 8 जण जखमी, मदत आणि बचाव कार्य सुरू. देशभर आज गुरुपौर्णिमेचा उत्साह, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. शिर्डीच्या साईबाबा मंदिरात 3 दिवसांचा उत्सव सुरू. शेगाव इथे भक्तांची मांदियाळी. पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात आजही मुसळधार पाऊस. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये पुढील 3-4 तासात मुसळधार पावसाचा इशारा. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन, पोलीस, SDRF, स्थानिक स्वराज्य संस्थांनी सतर्क राहून नागरिकांना सर्वतोपरी मदत करण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. आणि आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा हवामान विभागाचा इशारा.